पाथर्डी पालिकेच्या अतिक्रमण विभागानं शहरातील मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण पोलीस बंदोबस्तामध्ये हटवली आहेत. या अतिक्रमण हटाव मोहिमेचं सर्वसामान्यांकडून स्वागत होत आहे. मुख्याधिकारी वसुधा कुरणावळ या स्वतः या मोहिमेमध्ये सहभागी झाल्या होत्या. पाथर्डी शहरामध्ये वाढलेल्या अतिक्रमणामुळे वाहतूक व्यवस्थेचा सर्वत्र बोजवारा उडाला होता. सकाळी अतिक्रमण काढणार असल्यामुळे अनेकांनी नुकसान होऊ नये म्हणून स्वतःहून अतिक्रमण काढून घेतली आहेत. अतिक्रमण काढण्याची सुरुवात पोलीस बंदोबस्तामध्ये नाईक चौकामधनं करण्यात आली आहे. अतिक्रमण होणार असल्यामुळे एकही फळ विक्रेता विक्री करण्यासाठी गाडा घेऊन आला नव्हता. मराठी शाळेजवळील व्यापाऱ्यांनी दुकानांपुढे असलेले शेड स्वतःहून काढून घेतलेत, तर उर्दू शाळेलगत असणाऱ्या टपरीधारकांनी काहींनी रात्रीच टपऱ्या हलवल्या होत्या, तर राहिलेल्या व्यावसायिकांनी सकाळी हलवल्यात. अनेक दुकानांपुढे ओटे करण्यात आले होते. हे ओटे जेसीबीच्या साहाय्यानं उद्ध्वस्त करण्यात आलेत. अजंठा चौकामध्येही पुढे आलेली सगळी अतिक्रमणं काढण्यात आली आहेत. चौकामधील पोलीस चौकीसमोर हॉटेल व्यावसायिकांनी खाली फरशी टाकून अतिक्रमण केलं होतं. हे अतिक्रमणही उद्ध्वस्त करून पोलीस चौकीसमोरील जागा मोकळी करण्यात आली आहे. आनंद ऋषीजी मार्गावरील व्यापाऱ्यांचे पुढे आलेले ओटे तोडण्यात आलेत, तर काही ठिकाणी खाली गटार असल्याचं सांगून तेथील अतिक्रमण तसंच ठेवण्यात आलंय. नव्या पेठेमध्येही काही ठराविक ठिकाणावरचे अतिक्रमण काढण्यात आलेत. नव्या पेठेमध्ये एका सोनाराचे अतिक्रमण काढत असताना त्यानं विरोध केला. माझा ओटा अतिक्रमणामध्ये नसून ओटा पाडायचा तुम्हाला काहीही अधिकार नाही, ओटा पाडला तर गुन्हा दाखल करण्याची धमकी सोनाराकडनं देण्यात आली. त्यामुळे काही काळ वातावरण तणावग्रस्त बनलं होतं. नंतर ओटा न काढताच पथक पुढे निघून गेलं. दरम्यान उपजिल्हा रुग्णालय परिसरामधील अतिक्रमणं काढण्यात आली नाहीयेत. अतिक्रमण काढताना पालिकेनं भेदभाव केला असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. तर संबंधित अतिक्रमण नंतर काढण्यात येणार असल्याचे अतिक्रमण विभाग प्रमुख शौकत सय्यद यांनी सांगितलंय. अतिक्रमण काढण्याबाबत मुख्याधिकारी वसुधा कुरणावळ या स्वतः सूचना देत होत्या. रस्त्यावरील अनेक अतिक्रमणं जमीनदोस्त करण्यात आल्यामुळं रस्त्यावर विक्री करणारे फळ विक्रेते, चप्पल बूट विक्रेते, चहा वडापाव गाडीवाले, कपड्याचा व्यवसाय करणारे छोटे मोठे विक्रेते, चायनीज पदार्थ विक्रेते असे अनेक विक्रेते रस्त्यावर आलेत. जशी आमची अतिक्रमणं काढली आहेत तशीच शहरातील इतरही अतिक्रमणं काढण्याची मागणी त्यांच्याकडनं केली जाते आहे. पालिका प्रशासनाच्या या मोहिमेचं सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. परत अतिक्रमण होणार नाही यासाठी पालिकेकडनं विशेष समिती स्थापन करण्याची मागणी केली जाते आहे. किरकोळ वाद वगळता सर्व अतिक्रमण शांततेमध्ये पार पडलंय. अतिक्रमण मोहिमेमध्ये पोलिसांची भूमिका महत्त्वाची राहिली आहे. पोलीस असल्यामुळे कुठेही अनुचित प्रकार घडला नाहीये. पालिकेच्या अतिक्रमण विभागाचे प्रमुख शौकत सय्यद, बांधकाम विभागाचे अभियंता संजय गिरमे, जावेद शेख आणि कर्मचारी यावेळी उपस्थित होते. तर पोलीस उपनिरीक्षक मंगलसिंग परदेसी यांच्यासह संजय आव्हाड आणि इतर कर्मचारी पथकामध्ये सहभागी होते.
मुकुंद लोहिया, सी चोवीस तास, पाथर्डी.